गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांच्या प्रचारार्थ रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी शहरातील संत ज्ञानेश्वर नगर येथे आयोजित प्रचार सभेस मोठा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. यावेळी मनसेचे शहर प्रमुख संतोष कवडे, सोमनाथ अधटराव, शिवसेनेचे उपशहर प्रमुख तानाजी मोरे, लंकेश बुराडे, विनय वनारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
या त्यांच्या भाषणातनं तुम्ही येणार. त्यामुळे लबाड लोक आहेत. पाच वर्षांनी सांगितलं, परत पाच वर्षांनी तीच सांगितलं, पण त्यांची चूक नाही, त्यांची चूक नाही, कारण त्यांनी सगळ्या गरीब जनतेला गृहीत धरलेला आहे. त्यांना माहित आहे यांच्यासाठी नाही काम केलं, यांच्यासाठी नाही काय केलं तरी यांना पाच वर्षातनं एकदा हजार पाचशे रुपये दिले की हे आम्हाला मतदान करतात, निवडून येतो, यांची काय गरज नाही. तुम्हाला गृहीत धरलेला आहे. आणि त्यामुळं आपण सगळेजण हा लापिस्टाप या ठिकाणी दिवस करतोय. या ठिकाणी साडेतीन वर्षापूर्वी या मतदारसंघाची पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये आवताडे निवडून आले. जसं आवताडे निवडून आले त्या दिवशीपासून जे गायब झाले ते आत्ताच उघडले, ते आत्ताच आले मतं मागायला. आणि ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्याच्यानंतर दुसरं काय लोकांनी भालकेंना मतदान केलं, त्या निवडणुकीत भालके पडले. जसं भालके पडले ते सरकोलीला जाऊन बसले, ते बी आत्ताच उघडले. म्हणजे पडणारा बी आत्ता उगवलाय आणि निवडून येणारा बी आत्ता उगवलाय. त्यामुळे त्यांचे जे कोण तुमच्यावर प्रचाराला येतील त्यांना पहिलं विचारा की भालके आवताडे पाच वर्ष कुठं होते, साडेतीन वर्ष कुठं होते, कुठं गेले होते ते साडेतीन वर्षात हा मतदार जगलाय का मेलाय हे बघायला आले का? हे त्यांना प्रश्न तुम्ही त्या लोकांना विचारला पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे. या ठिकाणी ही निवडणूक बघा, तुम्हाला माझ्याबद्दलची सगळी माहित आहे, मी सगळं वेल सेटल आहे, मला काय कमी नाही, पण ही निवडणूक मी गोरगरिबांसाठी लढतोय, गोरगरीब लोकांसाठी लढवतोय. आज एका बाजूला त्या ठिकाणी पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, वेगवेगळे नेते असतील, एका बाजूला सांगतात की आम्ही कुणालाही उपाशी पोटी राहू देणार नाही, प्रत्येकाला अन्नधान्य देण्याची व्यवस्था करतोय, आणि दुसऱ्या बाजूला माझी आई बहीण ज्या रेशनच्या दुकानदाराकडे धान्य आणायला जाते त्यावेळेस तो सांगतो की तुम्हाला धान्य मिळणार नाही, का तर तुमचं कार्ड ऑनलाईन नाही. मग मला सांगा, एका बाजूने सरकार म्हणतं तुम्हाला धान्य मिळालं पाहिजे, एका बाजूने सरकार सांगतं की आम्ही सगळं धान्य तुम्हाला पाठवतो, मग आपल्याला रेशन दुकानदार धान्य का देत नाही? मग एकतर रेशन दुकानदार चोर असला पाहिजे, नाहीतर सरकार चोर असलं पाहिजे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की या ठिकाणी या ठिकाणी सरकार चोर आहे, आणि त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडे रेशनचं कार्ड आहे त्या सगळ्यांना, म्हणजे पिवळा असू द्या, पांढरा असू द्या, केसरी असू द्या, कुठल्या बी कार्ड असू द्या, सगळ्यांना धान्य द्यायची माझी जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे. निश्चितपणे या ठिकाणी एकही माझ्या माता भगिनी, एकही वडीलधारी मंडळी सरकारच्या योजनेपासून वंचित राहू देणार नाही, हा माझा शब्द आहे. एका बाजूने नगरपालिका सांगते तुम्हाला घरकुल मंजूर झालं, घरकुल आपलं येतं, आणि त्याच्यानंतर सांगितलं जातं की तुमचं घरकुल माघारी गेलं का, तर तुमच्याकडे जागा तुमच्या नावावर नाही, तुमच्याकडे कागदपत्र नाही. या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की माझी जी लढाई आहे, जी जी झोपडपट्टीमध्ये माझ्या आई बहिणी, माझी वडीलधारी मंडळी राहतात, ज्या ज्या जागेत राहतात, ज्यांच्या ज्यांच्या नावावर उतारा ना त्या सगळ्यांच्या नावावर उतारा करून द्यायची माझी जबाबदारी आहे. तुम्हाला स्वतःची माहिती द्यायची माझी जबाबदारी आहे. तुमच्या सगळ्यांच्या माहिती सांगतो, दोन हजार एकोणीस ला चार वर्षापूर्वी या दिलीप धोत्रेंनी नगरपालिकेवर प्रचंड मोठा मोर्चा काढला होता आणि त्यामध्ये ही मागणी केली की झोपडपट्टीत राहणाऱ्या सगळ्या माझ्या आई बहिणींच्या नावावर त्या ठिकाणी उतारा झाला पाहिजे. सरकारने माझं कारण ऐकलं होतं, राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना खडसावलं होतं आणि त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी, त्यावेळच्या सरकारने राज ठाकरेंच्या दबावामुळे त्या ठिकाणी एक जी आर काढला होता. दोन हजार एकोणीस ला एक जी आर निघालाय.
आणि त्या जी आर मध्ये असं स्पष्ट लिहिलं होतं की जी जी लोक झोपडपट्टीत राहतात त्या त्या लोकांवर तेवढी तेवढी जागा त्यांच्या नावावर करण्यात येईल, असा सरकारचा लेखी जी आर आहे. पण या पुढाऱ्यांनी, या नगरपालिकेनं तुमच्या नावावर त्या जागा केलेल्या नाही, तुम्हाला ते उतारे दिलेलं नाही, सरकारचा आदेश आहे, पण कोणी कोर्टात गेलं नाही. ही निवडणूक झाल्यानंतर या ठिकाणी त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचं काम मी करणार आहे. मी अंमलबजावणी करण्याचं काम करणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. या ठिकाणी ही लढाई गरिबाची आहे, गरिबाविरुद्ध श्रीमंताची लढाई आहे. मी गरीब घरचं पोरग आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? दिलीप धोत्रे एका कष्ट करायचं, एका दगड फोडणाऱ्याचं पोरग आहे. मी एका दगड फोडणाऱ्याचा मुलगा आहे. माझे आई वडील एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये त्या ठिकाणी रोजगार हमी योजनेच्या कामावर खडी फोडायचं काम करायचे, खडी फोडायचं काम करायचे. माझ्या आई वडिलांनी स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन त्या ठिकाणी सुकडी खाऊ घालून, त्या काळात सरकार सुकडी द्यायचं, ती सुकडी खाऊ घालून माझ्या आई वडिलांनी मला जगवलं, मला जतन केलं. स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन मला चांगलं शिक्षण दिलं. आणि म्हणून आज मी अभिमानाने सांगतो की माझं शिक्षण आवताडे आणि भालकेंपेक्षा जास्त आहे. गरीबाचं पोरग आहे, दगड फोडणाऱ्याचं पोरग आहे, पण माझं शिक्षण आवताडे आणि भालकेंपेक्षा जास्त आहे. त्यामुळं या जगामध्ये, या देशामध्ये, या गावामध्ये काय चालतंय, काय करावं लागतंय, लोकांसाठी काय केलं पाहिजे याचा मला सखोल अभ्यास. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस कोरोनाचं संकट आलं होतं, अख्खं पंढरपूर बंद पडलं होतं, लोकांच्या हाताला काम नव्हतं, कुणालाही कामाला जाता येत नव्हतं, त्यावेळेस माझ्या आया बहिणीने घरातलं सोनं नाणं किडूक मिडूक मोडून बचत गटाचं कर्ज काढून स्वतःच्या लेकरा बाळाला जगवलं होतं. अनेक लोकांना उपासमारीची वेळ आली होती, अनेक घर संकटात आली होती. त्यावेळेस या गरिबाच्या पोरानं पंढरपुरातला एकही माणूस उपाशी पोटी झोपता कामा नये याची मी काळजी घेतली होती. मी माझ्या पैशानं पंढरपुरातल्या सगळ्या भागामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, जे जे खायला लागतंय सामान, अन्नधान्य, औषधाची किट सगळं वाटण्याचं काम या दिलीप धोत्रेंनी केलं होतं, माझ्या पैशाने केलं होतं. दिलीप धोत्रे कोण आहे? कोरोनामध्ये ज्यावेळेस एखाद्या गरीबाला कोरोना झाला, दवाखान्यात जात होता, दवाखान्यात गेल्यानंतर तिथला डॉक्टर सांगायचा की आमच्या दवाखान्यात बेड शिल्लक नाही, जागा शिल्लक नाही, पुण्याला जावा, सोलापूरला जावा, म्हणून तो डॉक्टर गरीब माणसाला सांगायचा. गरीबाकडे पैसे नव्हते, त्यामुळे तो गरीब माणूस आल्या पावली माघारी यायचा, स्वतःला स्वतःच्या घरात कोंडून घ्यायचा आणि स्वतःवर घरातच खाजगी उपचार करायचा. काय उपचार करायचा? गरम पाणी पे, कोरा चहा पे, कुठला तर आयुर्वेदिक काढा आणून पे. त्यामुळं गरीब माणसाचा स्कोर वाढत गेला. अनेक गरीब लोक औषध उपचाराअभावी त्यावेळेस मरताना मी बघितलेले आहेत. अनेक लोकांचा तडफडून मृत्यू होताना मी बघितलाय. त्यामुळे या गरिबाच्या पोराला गरिबाची दया आली आणि म्हणून मी कोरोनाच्या काळामध्ये इथं नदी पलीकड पलीकड भटुंबऱ्याला एकशे पन्नास खाटाचा माझ्या स्वतःच्या खर्चाने मी दवाखाना चालू केला होता. एकशे पन्नास खाटाचा दवाखाना चालू केला. आता एकशे पन्नास खाटाच्या दवाखान्याच्या माध्यमातून पंढरपुरातल्या सगळ्या गोरगरीब लोकांची मी सेवा केली आहे. तो हा दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कोण आहे? गेल्या वर्षीचा लक्ष्मीचा सण आठवा, लक्ष्मीचा सण आठवा. त्या लक्ष्मीच्या सणामध्ये पंढरपूरच्या चंद्रभागेच्या नदीला एक थेंब पाणी नव्हतं, एक थेंब पाणी नव्हतं. पंढरपूरची नगरपालिका आपल्याला गटरीचं पाणी पाजलं होतं. पंढरपूरच्या नगरपालिकेने आपल्याला गटरीचं पाणी पाजलं होतं. त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी पंढरपूरमध्ये पन्नास टँकर भाड्याने लावून प्रत्येक गल्लीत, प्रत्येक गल्ली बोळात, प्रत्येक वार्डात मागेल त्याला पाण्याचा टँकर देऊन माझ्या आई बहीण, माझ्या घरातली लक्ष्मी आज लक्ष्मीच्या सणासुद्धा वन वन फिरू नये म्हणून मी सगळ्यांना पाण्याची सोय करून दिली. तो हा दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कोण आहे? एखाद्या गरीबाचं मुलीचं लग्न ठरलंय, वडील नसलेल्या मुलीचं लग्न ठरलंय, आई वडील नसलेल्या मुलीचं लग्न ठरलंय, पण पैसे नाही, आर्थिक अडचण आहे आणि त्यामुळं लग्न करू शकत नाही. लग्न मोडली जातात, लग्नाची तारीख पुढे जाते. म्हणून इथं संतोष कोडे यांचे बसलेले, मी आणि संतोष कोडे आम्ही सगळ्यांनी मिळून दरवर्षी पंढरपूरमध्ये शेकडो अशा गोरगरीब मुला मुलींची लग्न आम्ही सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून आमच्या पैशाने करून दिले. पंढरपुरातला कुठलाही गरीब मुलगा, कुठलीही गरीब मुलगी कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे, शाळेला ऍडमिशन घ्यायचं आहे, पण आर्थिक अडचण आहे, पैसे नाहीत आणि पैसे नसल्यामुळं मुला मुलींचं शिक्षण बंद पडू शकतं. अशा शेकडो मुला मुलींच्या फी भरून, स्वतःच्या खिशातनं पैसे भरून सगळ्या गोरगरीब लोकांच्या मुलांची मुलींची ऍडमिशन आम्ही करून दिलेले आहे. त्यामुळे मी काम करणारा माणूस आहे. गेल्या वर्षी अख्ख्या पंढरपूरमध्ये सगळीकडे खड्डेच खड्डे होते. आमदार आवताडेच्या दारापासून, त्यांच्या ऑफिसपासून त्या रस्त्यावर खड्डे, चौपळात खड्डे, त्या रस्त्यावर खड्डे, नाथ चौकात खड्डे, मंदिर परिसरात खड्डे. आमदार आवताडे गायब होते, बाकीचा कुणाला देणं घेणं नव्हतं. पंढरपूरची नगरपालिका भिकारी होती, कोण समोर यायला तयार नव्हतं. आमची बहीण जर पंढरपूर शहरात जायचं म्हणलं तर नाकाला रुमाल लावून धुळाची अलर्जी होत होती, तर खड्ड्यात गाडी अडकली तर अनेक लोकांचा त्या ठिकाणी अपघात झाला होता. कोण तयार रस्ते दुरुस्त करायला तयार नव्हतं. त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी स्वतःच्या पैशाने पंढरपुरातल्या सगळ्यांच्या रस्त्यावरचे खड्डे माझ्या पैशाने बुजवले. सगळे रस्ते माझ्या पैशाने मी दुरुस्त केले. मी कुठल्या आमदार फंडाची, कुठल्या सरकारच्या पैशाची वाट बघितली नाही.
दिलीप धोत्रे कोण आहे? गोपाळपूरची स्मशानभूमी. आपण म्हणतो की माणसाला मृत्यू आल्यानंतर माणसाला मोक्ष मिळतो, पण आपल्या स्मशानभूमीत नेल्यानंतर त्या माणसाला मरण्यात बघावं लागत होत्या. कारण तुम्ही गेल्या वर्षीचं चित्र आठवा, गोपाळपूरच्या स्मशानभूमीचे सगळे कट्टे, सगळे तुटलेले कट्टे, त्या कट्ट्यावर गुडघा गुडघाभर खड्डे पडले होते. माणसाचं धन काढायचं म्हणलं तर त्या खड्ड्यात अगोदर चार चार पाच पाच मन लाकडं घालावं लागत होती. कोण तयार नव्हतं, आमदार गायब होते, भालके गायब होते, नगरपालिका काय करायला तयार नव्हती. मी स्वतः माझ्या पैशानं साताऱ्यावरनं ती वेगळ्या प्रकारच्या विटा मागवून मी स्वतः तीन दिवस त्या स्मशानभूमीमध्ये थांबून गोपाळपूरची स्मशानभूमी माझ्या पैशाने मी दुरुस्त केलेली आहे. मी माझ्या स्वखर्चाने दुरुस्त केले. बडा कब्रस्तान दोन दिवसामध्ये माझ्या स्वतःच्या पैशानं त्या बडा कब्रस्तान मधलं मुस्लिम दफनभूमीमधलं सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मी स्वतः केलेले आहेत, माझ्या पैशाने केले. त्यामुळे माझ्या बहिणीनो, ही निवडणूक गरिबाविरुद्ध श्रीमंताची निवडणूक आहे. ही निवडणूक तुमच्या हक्काची निवडणूक आहे, तुमच्या हक्काची, तुमच्या अधिकाराची निवडणूक आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला विचार करावा लागेल. यापुढे मी आज तुम्हाला बहीण म्हणून या ठिकाणी आलोय. माझं घर दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, रस्ता ओलांडला की माझं घर आहे. चोवीस तास माझे दरवाजे तुमच्या सगळ्यांसाठी उघडे आहेत. मी जर भाऊ म्हणत असेल तर चोवीस तास दरवाजे तुमच्यासाठी उघडे आहेत. तुमची कुठली अडचण असू द्या, तुमची खाजगी अडचण असू द्या, तुमची वैयक्तिक अडचण असू द्या, तुमची सार्वजनिक अडचण असू द्या, तुम्ही निम्म्या रात्री या भावाला हाक मारा, शंभर टक्के मदत करायचं या देवीच्या साक्षीने वचन देतो. शंभर टक्के. या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय की येणाऱ्या काळामध्ये मी जी निवडणूक लढवतोय ती दोन मुद्द्यावर लढवतोय. पहिला मुद्दा त्या सगळ्या तरुण भावांसाठी आज या ठिकाणी आपल्या पोरांना आपण शिकवायचं, मोठं करायचं, शिकवायचं आणि पोरग शिकल्यानंतर त्याला पंढरपुरात नोकरी नाही. पोरग शिकल्यावर त्याला पंढरपुरात नोकरी नाही, कारण ह्याच्या अगोदरच्या आमदारांनी इथं कुठलेही उद्योग आणले नाहीत, कुठल्याही कंपनी आणल्या नाहीत, कुठलीही एम I D C आणली नाही. पोरगा आपण या ठिकाणी एक टाइमचं जेवायचं, पैसे वाचवायचे, लेकरा बाळाला शिकवायचं. पोरग शिकले की पुण्याला नोकरीला लागते, पुण्याला नोकरीला लागते, तिकडं जाते नोकरी करतंय, तिकडं एखादी पोरगी बघतंय, तिकडंच लग्न करतंय आणि कायमचा पुणेकर होतंय, आई वडिलांकडे लक्ष देत नाही. हे आई वडिलांचं लेकरा बाळाचं ताटाटूट करायचं काम हे आमदार लोकांनी केलंय, हे याच्या पुढे होणार नाही. राज ठाकरे साहेबांच्या माध्यमातून या देशातले मोठे मोठे उद्योगपती, रिलायन्स अंबानी असतील, टाटा, अदानी, बिर्ला, या सगळ्यांना विनंती करून येणाऱ्या काळामध्ये या पंढरपूरमध्ये वेगवेगळे उद्योग व्यवसाय आणून त्या ठिकाणी आपली लेकरं याच ठिकाणी नोकरी लागतील याची मी काळजी घेणार आहे, याची मी काळजी घेणार आहे.
नंबर दोन, माझ्या सगळ्या आया बहिणी, मी जी निवडणूक लढवतो या आया बहिणीसाठी निवडणूक लढवतोय. एका बाजूला या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू आहेत, महिला राष्ट्रपती आहेत, महिला देश चालवतात. या ठिकाणी मोठे मोठे पुढारी भाषण करतात की या ठिकाणी महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, महिलांनी स्वतःच्या पायावर उभारलं पाहिजे. पण विरोधाभास बघा, भाषणात बोलायचं वेगळं, कृती वेगळी. माझ्या आया बहिणी अजून पण लोकांच्या शेतात कामाला जातात, लोकांची धुनी भांडी करायला जातात, लोकांच्या दुकानात कामाला जातात. ही परिस्थिती आहे माझ्या आया बहिणींची. याच्या पुढे माझी एक आई, माझी एक बहीण त्याच्या पुढे कुणाकडे कामाला जाणार नाही, कुणाच्या शेतात जाणार नाही, ना कुणाचं धुनी भांडी करायला जाणार नाही. मी भाऊ म्हणून या ठिकाणी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, येणाऱ्या काळामध्ये माझ्या प्रत्येक बहिणीला, माझ्या आईला घर बसल्या उद्योग व्यवसाय द्यायची जबाबदारी माझी. घर बसल्या उद्योग व्यवसाय द्यायची जबाबदारी आहे. माझ्या आईंना बहिणींना त्या ठिकाणी जागेवर कच्चा माल देऊन त्यांनी तयार केलेला पक्का माल घेण्यासाठी हा दिलीप धोत्रे सक्षम आहे. आणि ज्या ज्या महिला काम करतील त्यांना दिवसाकाठी किमान पाचशे ते सहाशे रुपये पगार देण्याचं मी काम करतो. आता सध्या माझं हे काम चालू आहे, पण तुम्हाला माहीतच नाही, तुम्हाला काय माहीतच नाही. तुम्हाला फक्त भालके आवताडे अजून कोण माहित आहे? दिलीप धोत्रे काय गरीबाचं पोरगा आहे, वडराचं पोरगा आहे, ह्याच्यावर काय असणार का? पण बहिणीनं तुम्हाला माहित नाही, या राज्यामधलं सगळ्यात मोठं पद माझ्याकडे आहे, ना आवताडेकडं ना भालकेकडं, सगळ्यात माझ्याकडं मोठं पद आहे. पण ते आपल्या लोकांना माहितच नाही, आपल्या लोकांना माहितच नाही. ते कसं आहे माहित आहे का? घरकी मुर्गी दाल बराबर, शेजारी राहत आहे पण बापू कोण आहे तुम्हाला माहितच नाही. हे दुर्दैव कुणाचं आहे, तुमचं आहे का माझं आहे? त्यामुळे तुम्हाला मी सांगतो की माझं जे पद आहे, मी ज्या पदावर काम करतो ते राज ठाकरे साहेबांच्या नंतरचं पद माझं आहे. एक नंबरला राज ठाकरे साहेब आणि दोन नंबरला दिलीप धोत्रे, हे माझं पद आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो, आज आहे सतरा तारीख, किती सतरा तारीख, सव्वीस तारखेला हा दिलीप धोत्रे इथं मंत्री म्हणून येणार आहे. कोण म्हणून येणार आहे? मंत्री. आज सतरा तारीख आहे, अजून बरोबर दहा दिवसांनी ज्यावेळेस बापू तुमच्या समोर येईल, हा भाऊ तुमच्या समोर येईल, त्यावेळेस मी मंत्री म्हणून येणार, मंत्री. आणि जर बापू मंत्री झाला, तुमचा भाऊ मंत्री झाला, तर तुम्हाला असं अडचणी येतील का? येतील का अडचणी? त्यामुळे माझ्या बहिणीनं तुम्हाला विनंती आहे, आपल्या पोरग तुमच्या घरातला तुमचा मालक, तुमच्या घरातला कोण पुरुष माणूस लोकांकडनं जर दलाली घेऊन आला, पैसे घेऊन आला आणि तुम्हाला जर उचकवायचं काम केलं तर त्याला सांगा आता बाद झालं, आता बाद झालं, लोकांचे पैसे आणून दारू पिऊ नको, आपल्याला कुणाचे पैसे नाही, आता गरीबाला निवडून द्यायचं आहे.
गरीबाच्या पोराला निवडून द्यायचं आहे, घरचा पुरुष मंडळीचं ऐकू नका. पंढरपुराच्या सगळ्या बहिणींना माझी विनंती आहे की आता बाद झालं, बाद झालं. आवताडे भालके, आवताडे गेला की भालके, भालके गेला की आवताडे. अरे गरीबाच्या पोराने कधी आमदार खासदार व्हायचंय का नाही? माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुमच्या लेकराने तुमच्या भावाने कधी आमदार व्हायचंय का नाही, का मोठ्या माणसानेच व्हायचं आहे, गरिबाने व्हायचं नाही? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, त्या लोकांनी जी गरिबांना गृहीत धरले आहे, तुम्हाला गृहीत धरू देऊ नका, तुम्हाला गृहीत धरू देऊ नका. पंढरपूरच्या माझ्या सगळ्या बहिणींना पस्तीस पस्तीस रुपयाची साडी वाटायला त्यांनी काम केलं. साड्या जर तुम्ही आणल्या ना साडी, ज्याने साडी घेतली, आता इथनं घरी गेल्यावर बादलीभर पाणी घ्या आणि समाधान आवताड्यांनी साडी दिलेली त्या बादलीत टाका आणि बाहेर काढून दोन तीन कुच्च काय म्हणतो आपण कुचा, आणि परत बादलीत टाका आणि एकदा वर काढून बघा ती मासं पकडायची साडी आहे का साडी आहे तेवढं मला सांगा. अरे पस्तीस रुपयाची साडी घेतली, पस्तीस रुपयाची साडी घ्यायला माझी बहीण लाईनीत गेली, साडी आणायला नट्टापट्टा करून चांगलं लुगडं चांगली साडी घालून गेले, घरातली सगळ्यात चांगली साडी काढली, ही काढले, चांगली साडी घालून नट्टापट्टा करून गेले. आता गर्दीत धक्काबुक्की नट्टापट्टा बी गेला आणि आगे आलेली साडी फाडून आले आणि आता ना पस्तीस रुपये साडी घेऊन आले. वाघ माझ्या बहिणीनो, बहिणीनो पस्तीस रुपये साडीसाठी चांगली पाचशे साडी फाडून आलाय. लेकरं एका बाजूला रडत्यात तरी माझ्या बहिणीचं लेकराकडे लक्ष नाही, साडीकडे लक्ष आहे. लाईनच चालले धक्काबुक्की. वाघ वा बहिणी. मला एक सांगा, भाऊ बहिणीला ओवाळणी कुठे देतो? मला उत्तर द्या, भाऊ बहिणीला ओवाळणी कुठे देतो ताई? घरात देतो बरं का? भाऊ चावडीवर तिकडे चौकात काय ह्याच्या हॉलमध्ये म्हणून लाईनीला बहिणीचा आबरू काढून देतो. वा रे भावा, आणि फोटो काढून काढून देतो. हा, त्यामुळं मी तुमचा भाऊ आहे, मला जे जे काय मदत करायची आहे घरी मदत करेन मी बहिणीला, आणि बहिणीला मदत केलेली या कानाचं ह्या कानाला गोळ खायचं नसतं. बहिणीला मदत केलेली या कानाचं या कानाला गोळ खायचं, तो खरा भाऊ, तो खरा भाऊ. चौकात चौकावर रस्त्यावर बोलून बहिणीला मदत करायची नसते. आणि माझ्या सगळ्या बहिणीनं तुम्हाला सांगतोय, मी आज प्रचंड आनंद आहे, प्रचंड खुश. काय माहिती आहे का, तुम्ही सगळे आज माझ्याकडे आला होता, तुम्ही सगळे माझ्याकडे आला होता. तुम्ही एक भाऊ मी तिकडे राहतो या विश्वासाने माझ्याकडे आला होता, त्या विश्वासाने माझ्याकडे आला होता. आणि हा तुमचा भाऊ तुमचा कधीच विश्वास तोडणार नाही, कधीच विश्वास तोडणार नाही.
पण माझी तुम्हाला एक विनंती आहे, आता मी सगळे तुमचे कामं करतो, तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. तुमच्या घरची कुठली बी अडचण असू द्या, मी टीव्ही टीव्ही समोर सांगितलंय, तुमच्या घरची अडचण म्हणजे माझी अडचण. त्यामुळे तुम्ही हक्काने यायचं, हक्काने यायचं बापू, हे कामाला लाजायचं नाही. माझ्याकडे कुणाच्या वकिलाची गरज नाही, माझ्याकडे कुणाला आणायची गरज नाही, काय नाही. तुम्ही कोण बी दोन मिनिटात येऊ शकताय, दोन मिनिटात येऊ शकताय, बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही आजच्या पण टेन्शन मुक्त व्हा. सगळ्या कामात तुमचा घरचा दवाखाना आहे, शाळेचा विषय आहे, तुमच्या अडचण सगळं माझ्याकडे सोडा. माझी बँक आहे तुम्हाला माहितच नाही, आहे का नाही? तुम्हाला मोठ्या बँका माहित आहे, वडिलांची कुठे बँक असते का, आहे का नाही? तुम्हाला काय माहित आहे? पण दिलीप बापूकडे अकाशात पैसे नेतोय आणि आमच्या बहिणी चालल्या दुसरीकडे. वार बहिणी, माहितच नाही आपला भाऊ कोण आहे. बचत गटाचं केलं ना मदत मी तुम्हाला, बचत गटाच्या वेळेस मोर्चा काढला नाही ना आपण, कोण आलता का तेव्हा? त्यामुळे तुम्ही टेन्शन मुक्त व्हा. पण आता घरी गेल्यावर ज्या ज्या माझ्या बहिणीने पस्तीस रुपयाची साडी घेतली आहे त्या बहिणीला एक स्कीम आहे. घरी गेलं सगळ्यांकडे मोबाईल आहे, आपल्या सगळ्या सगळ्यांनी आपापल्या माहेरला फोन करायचा आहे, सगळ्यांनी माहेरला फोन करायचा आहे, आईला फोन करायचा, स्पेसिफिक आईला फोन करायचा. आईला काय फोन करायचा? अगं आहे, मला इथनं पुढं तुझ्याकडची कुठलीही वाटणी नको आहे, मला माहेरचा हिस्सा नको आहे, मला काय सुद्धा नको आहे. आई दचकल का असं कसं काय बोलायला अचानकच? माझ्या भावावर मी लय खुश आहे, माझ्या भावाने मला पस्तीस रुपयाची साडी दिली आहे, त्यामुळे मला माहेरचं काहीच नको, सगळं बाहेरच भावाला देऊन टाक मला, सगळं सगळं भावाला देऊन टाक, कारण मला पस्तीस रुपयात मी खुश आहे म्हणायचं. सगळेजण तसं करा. हा ठीक आहे. हसला का नाही? हसल्यावर आयुष्य वाढतंय. मी तसला लबाड भाऊ नाही. त्या भावाकडे कधी पण या, हा भाऊ शंभर टक्के तुम्हाला मदत करणार. माझं चिन्ह आहे रेल्वे इंजिन. काय? Railway engine. Railway इंजिनच्या चिन्हासमोर तुम्हाला जर तुमचं चांगलं करून घ्यायचं असेल, तुम्हाला जर तुमची दरिद्री घालवायची असेल, त्या बाल बच्चांचं जर चांगलं करायचं असेल तर तुम्हाला मतदान मला करावं लागतंय, मतदान मला करावं लागतंय. या कुठल्या लोकांचं ऐकू नका. ही लोक बाहेरनं पैसे घेऊन येतील, तुमच्या तर पदरात काय पडणारच नाही, दारू पितील नाही तर पटणं खातील आणि तुम्हाला समजून सांगतील मतदान करा. होय म्हणा, होय म्हणा. आत गेला की बापू आठवा, दिलीप बापू आठवा. आज मतदानाचा आत गेलं की दिलीप बापू आठवा, दिलीप बापूचा रेल्वे इंजिन आठवा. जी जी बहीण रेल्वे इंजिनला मतदान कराल त्या टीव्हीची शपथ घेऊन सांगतो, तिला आयुष्यभर मी अंतर देणार नाही, आयुष्यभर अंतर देणार नाही. तिने मला रेल्वे इंजिनला मत करायचं आणि एकवीस तारखेला त्या बहिणीनं माझ्या घरी यायचं. वीस तारखेला मतदान आहे, एकवीस तारखेला त्या बहिणीनं माझ्या घरी यायचं आणि मला सांगायचं आहे, बापू मी तुला मतदान केलंय, आता माझं कर्तव्य संपलं, आजच्यापासून तुझं कर्तव्य चालू झालंय, हे मला हक्काने सांगायचं, हक्काने सांगायचं. आणि या देवीच्या साक्षीने सांगतो, जी जी बहीण मला मतदान करेल त्या बहिणीचं सोनं केल्याशिवाय दिलीप धोत्रे गप्प बसणार नाही, एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.